एडुसन फाउंडेशन तर्फे 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सेमिनारचे आयोजन करण्यात आले. या सेमिनारमध्ये Effective Measures to Reduce Stress या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या सेमिनारचे प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून डॉक्टर माधव राजे हे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांनी मार्गदर्शन केले. एडूस फाउंडेशनची स्थापना 31 ऑगस्ट 2021ला झाली असून फाउंडेशनचा उद्देश विद्यार्थ्यांना एज्युकेशन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणे आहे, ज्यात टेक्निकल कोर्सेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आहे. या फाउंडेशनचे अफिलिएशन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठासोबत असून कोर्सेस पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट दिले जाते.
याच्यामध्ये जो पहिला उपक्रम आहे आमचा, तो आहे Tulip Academy of Science and Professional Studies. तर हे जे Tulip Academy of Science and Professional Studies आहे, ते मुलांना सर्वांगीण विकासाकरता भर देतं आणि या ट्युलिप अकॅडमी ऑफ सायन्स म्हणजे 11वी, 12वी या रेग्युलर कोर्सेससोबत जे JEE आणि नीटचा जो अभ्यासक्रम आहे, तो कशा प्रकारे सुरळीतपणे ते करू शकतील किंवा ते कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने करू शकतील, त्याकरता ट्युलिप अकॅडमी त्यांना सहाय्य करतं. आणि आमच्याकडे जो मॉड्यूल आहे 11वी 12वीचा, 11वी 12वीचा रेग्युलर सिलेबससोबतच JEE आणि नीटचा सिलेबसचा सुद्धा अभ्यास करून घेतो. म्हणजे वेगळ्या स्वतंत्रपणे JEE आणि नीटचा अभ्यासक्रम करण्याची त्यांना गरज राहत नाही. म्हणजे समजा त्यांनी 11वी आणि 12वीचा अभ्यासक्रम पूर्णतः केला आणि आमच्या मॉड्यूलनुसार समजा त्यांनी प्रयत्न केले, तर JEE आणि नीट करता वेगळा वेळ द्यायची गरज पडत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा वेळ वाचतो आणि सर्वांगीण विकास करण्याकरता त्यांना मदत पण होते. आणि आमचा हेतू कसा आहे की हा जो फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी या अभ्यासासोबत बाकीच्या विषयाचं पण ज्ञान असायला पाहिजे. जसं आम्ही टेक्निकल कोर्सेसवरती सुद्धा भर देतो आणि हे जे टेक्निकल कोर्सेस आहे, हे टेक्निकल कोर्सेस आम्ही एड्युसन स्किल डेव्हलपमेंट सेंटर याच्या मार्फत मुलांना प्रोव्हाइड करतो. आमचं जे एड्युसन स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे, त्याचं ॲफिलिएशन RTMNU सोबत आहे, Nagpur विद्यापीठ. आणि या Nagpur विद्यापीठाच्या द्वारे मुलांना सर्टिफिकेट दिलं जातं स्किल कोर्सेसचे. त्याला क्रेडिट स्कोर म्हणतो आपण. जेव्हा मुलांचे विद्यापीठामध्ये एनरोलमेंट होतात, तर हाच एनरोलमेंट नंबर तिकडे कॅरी फॉरवर्ड होतो आणि यांचे क्रेडिट स्कोर त्याच्यामध्ये ट्रान्सफर होतात. मग समजा यांनी जितके जितके जे डिस्टन्स लर्निंगद्वारे किंवा स्किल्ड कोर्सेसद्वारे समजा त्यांनी हे कोर्सेस केले, तर त्याचा फायदा त्यांना फ्युचर अकॅडमिक्समध्ये होतोच होतो. आणि हे जे छोटे छोटे कोर्सेस आहेत, जे टेक्निकल कोर्सेस आहेत, ज्याच्यामुळे त्यांचा इंटरेस्ट लेवल वाढतो, तर ते कोर्सेस त्यांचे 2 वर्षातच पूर्ण होऊन जातात आणि ग्रॅज्युएशनमध्ये त्यांचा वेळ वाचतो आणि ग्रॅज्युएशनमध्ये आणखी चांगल्या पद्धतीने चांगले कोर्सेस आणि किंवा चांगले उपक्रम ते राबवू शकतात किंवा करू पण शकतात. आमचा जो वेळ असतो, ऑफिसचा जो टायमिंग असतो, समजा आम्हाला कोणाला समजा काही प्रश्न विचारायचे असतील किंवा अभ्यासाबद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल, तर आमची जी वेळ असते ते 7:30 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचा रेग्युलर वेळ असतो, सकाळी 7:30 वाजेपासून तर 6:30 वाजेपर्यंत. आणि समजा वैयक्तिक समजा प्रश्न असतील तर समजा ते विचारत असतील तर ते संध्याकाळी 4 वाजेपासून 6 वाजेपर्यंत अवेलेबल असतो ऑफिसमध्ये. आमचा जो ऑफिसचा ॲड्रेस आहे, म्हणजे जे हेड ऑफिस आहे आमचं, ते प्लॉट नंबर 542, न्यू सुभेदार लेआउट, ठवरे कॉलनी रोड, हे आमचं प्रॉपर हेड ऑफिस आहे आणि ते स्वतंत्र आहे आणि याच हेड ऑफिसद्वारे पूर्ण आमचे उपक्रम चालू असतात आणि ही आमची मेन ब्रांच आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, म्हणजे ज्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे संपर्क करू शकता, तो आहे 9172448760, 9172448760.
maharashtra TV 24 साठी प्रवीण सूर्यवंशी, Nagpur.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300।
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.